amravati च्या कोंडेश्वर परिसरात पोलीस दलाच्या नव्या इमारती व सुविधांचे लोकार्पण मुख्यमंत्री devendrfadniws यांच्या हस्ते पार पडले. यावेळी पोलिसांसाठी अठरा चारचाकी वाहने, वातानुकूलित वाहतूक कक्ष, महिला विश्रांतीगृह यांचाही लोकार्पण समारंभ करण्यात आलाय. amravati जिल्ह्यातील कोंडेश्वर परिसरात amravati ग्रामीण पोलीस दलासाठी नवीन निवासस्थान, प्रशासकीय इमारत, वातानुकूलित वाहतूक कक्ष, महिला विश्रांतीगृह आणि चारचाकी नवीन वाहने अशा अनेक सुविधा मुख्यमंत्री devendrfadniws यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलंय. मुख्यमंत्री फडणवीस यांनी यावेळी स्पष्ट केलंय की पोलीस दलाचे आधुनिकीकरण शासनाचे प्राधान्य आहे. जिल्हा वार्षिक योजनेतून पोलिसांना नवीन वाहने देण्यात आली असून भविष्यात अत्याधुनिक साधन सामग्रीही पुरवली जाणार आहे. या लोकार्पण सोहळ्याला पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे, जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, खासदार डॉक्टर अनिल बोंडे, आमदार रवी राणा, पोलीस महासंचालक अर्चना त्यागी, विभागीय आयुक्त श्वेता सिंघल, पोलीस अधीक्षक विशाल आनंद आणि इतर मान्यवर उपस्थित होते. फडणवीस यांनी हेही सांगितले की अत्याधुनिक साधनांमुळे पोलिसिंग अधिक प्रभावी होईल, नागरिकांच्या सुरक्षेला गती मिळेल आणि पोलिसांचं जीवनमान उंचावेल. यावेळी शहानूर शासकीय निवासस्थान इमारतीच्या कोनशिलेचं अनावरण व अठरा चारचाकी वाहनांचं लोकार्पण तसेच कोंडेश्वर येथील पोलीस कर्मचाऱ्यांना घरांच्या चाव्या सुपूर्द करण्यात आल्यात.
मला अतिशय आनंद आहे की दोन हजार एकोणीस साली आपण या प्रकल्पाचं भूमिपूजन केलं होतं. आज सुसज्जित अशा या इमारती या ठिकाणी उभ्या आहेत आणि दोनशे आठ अशा प्रकारचे फ्लॅट्स हे आपल्या पोलीस बांधवांना या निमित्ताने उपलब्ध होत आहेत. मी विशेषतः आपल्या आपलं जे पोलीस महामंडळ आहे त्या महामंडळाचे आपल्या डी जी या ठिकाणी आहेत, त्यांचंही अतिशय मनापासून अभिनंदन करतो. यासोबत आज विविध उपक्रमांचं आपण या ठिकाणी उद्घाटन केलेलं आहे, ज्याच्यामध्ये ए सी बूथ्स आहेत, ज्याच्यामध्ये आपल्या गाड्या आहेत, आपल्या मोटरसायकल्स आहेत. मला विश्वास आहे की या सगळ्यामुळे पोलिसिंग करण्यामध्ये, आपली एफिशियन्सी वाढवण्यामध्ये आपल्याला अतिशय त्याचा फायदा होईल.
राज्य शासनाने पोलिसांना अधिक सक्षम करण्यासाठी उचललेले हे पाऊल निश्चितच प्रेरणादायी आहे. अत्याधुनिक वाहने, निवास आणि महिला केंद्रांच्या माध्यमातून पोलीस दलाचे बळ वाढणार आहे.